जय भवानी, जय शिवाजी, नमो पार्वती पते हर हर महादेव. छत्रपती संभाजी महाराज की.
स्वराज्याचे संस्थापक तसेच अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची आज तिथीनुसार जयंती जगभरात साजरी होत असून शिर्डीतील श्रीरामनगर येथील श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षीही विविध सामाजिक उपक्रम राबवत छत्रपती शिवाजी महाराज जयंती थाटात संपन्न झाली आहे. माजी नगरसेवक रवींद्र गोंदकर यांच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक वर्षांपासून शिवजयंतीनिमित्त शिर्डीतील तरुणांना गड किल्ल्यांची वारी करत छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास प्रत्यक्ष समजून घेता येत असून यावर्षी छत्रपती संभाजी महाराज यांच्या धर्मवीर गडावर तब्बल 500च्या वर तरुणांची सहल आयोजित करण्यात आली. त्याचप्रमाणे शिवजयंतीनिमित्त दरवर्षी विविध उपक्रम राबवत आधार कार्ड नोंदणी, दुरुस्ती, उज्ज्वला गॅस योजना, पॅन कार्ड बनविणे, रक्तदान शिबिर असे विविध उपक्रम राबविण्यात आले. सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला हार घालून पूजन व आरती करत शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधीक्षक शिरीष वमने यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते फीत कापून उपक्रमांचं उद्घाटन करण्यात आलं. तर उपस्थित मान्यवरांनी आयोजक श्रीराम प्रतिष्ठान व रवींद्र गोंदकर यांच्या स्तुत्य उपक्रमाचं तोंड भरून कौतुक केलं.
श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने आज शिर्डीमधील श्रीरामनगर परिसरात एक शिवजयंतीच्या निमित्ताने अत्यंत स्तुत्य उपक्रम राबवण्यात आलेला आहे. यामध्ये जे गरजू नागरिक आहे यांना मोफतमध्ये आधार, पॅन कार्ड तसेच ड्रायव्हिंग लायसन्स देण्याचे प्रयोजन केलेलं आहे आणि तसेच मोफत रक्तदान शिबिर देखील राबवले जात आहे आणि जी उज्ज्वला स्कीम आहे याच्यात देखील नागरिकांना लाभ दिला जात आहे. तरी या अतिशय स्तुत्य उपक्रमाबद्दल मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी या ज्या आपल्याला मोफत सेवा पुरवल्या जात आहेत त्या सर्वांचा लाभ घ्यावा आणि जे याचे आयोजक आहेत रवी गोंदकर यांचे देखील मी धन्यवाद मानतो. हा जो उपक्रम आहे याच्यातून समाजाला एक करण्याचं काम ते करतायत आणि अतिशय स्तुत्य उपक्रम असून यातून आपल्या सर्व नागरिकांना आपल्या उज्ज्वल इतिहासाची जाणीव होत आहे. तसेच यातून नागरिकांचे स्वास्थ्य देखील राखले जाते. त्याच्यामुळे हा जो उपक्रम केला जातो त्याचे सध्या सहावं वर्ष असून यावेळेस जे धर्मवीर गडावर जी त्यांनी सहल आयोजित केली होती तो अतिशय चांगला उपक्रम होता आणि त्यांच्या या प्रयत्नाला अधिकाधिक यश मिळत जावं आणि अधिकाधिक नागरिकांनी यात भाग घ्यावा अशीच मी सदिच्छा व्यक्त करतो.
आमचे मित्र तात्या या भागातील नगरसेवक आणि भारतीय जनता पार्टीचं एक युवा नेतृत्व यांच्या माध्यमातून दरवर्षी शिवजयंती अत्यंत उत्साहामध्ये साजरी करण्यात येत आहे. आणि एक जे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे काही महाराजांनी या राज्यासाठी केलेलं आहे किंवा जे मार्गदर्शन केलेलं आहे किंवा रयतेसाठी केलेलं आहे, याचा विसार जोपर्यंत मनुष्य प्राणी ह्या पृथ्वीवर आहेत त्याचा विसार पडू नये म्हणून आमचे मित्र रवी तात्या दरवर्षी तरुण मुलांना प्रत्येक किल्ल्याची वारी त्या ठिकाणी करत असतात आणि ती किल्ल्याची वारी म्हणजे एक महाराजांचा जो इतिहास आहे तो प्रत्येक घरात कसा रुजला जाईल आणि कसा त्याच्याबद्दल लोकांमध्ये जागृतता नेहमी जागृत राहतील याच्याबद्दल नेहमी त्यांचा प्रयत्न असतो. तात्या नेहमी असे उपक्रम घेत असतात. आमच्या ताईंनी चांगलं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल चांगलं व्याख्यान त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि दरवर्षी तात्या गोरगरीब जनतेसाठी ह्या माध्यमातनं हे उपक्रम हाती घेत असतात, जेणेकरून जे काय हेळसांड त्यांची तहसील कार्यालय असेल, तलाठी कार्यालय असेल, इतर ठिकाणी होत असते शासकीय कागदपत्राच्या बाबतीत, ती कशी सोपी व्हावी म्हणून त्या माध्यमातनं आमचे नेते राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, सुजयदादा विखे पाटील साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली तात्या नेहमी असे उपक्रम घेत असतात आणि त्यासाठी त्यांच्यासाठी ह्या उपक्रमासाठी आमच्या नेहमी त्यांना शुभेच्छा असतात.
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेताना आदरयुक्त घ्यावा. समाजात तळागाळाच्या लोकांना महाराजांचा इतिहास समजावा. महाराजांनी महाराजांच्या हयातीत जनतेसाठी, प्रजेसाठी असंख्य कामं केली, ती जनतेसमोर यावीत, त्यांचा अभ्यास जनतेला व्हावा. ह्या माध्यमातून अशिक्षित माणसाला सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज समजावेत ह्या भूमिकेतून श्रीरामनगर, श्रीराम प्रतिष्ठान श्रीरामनगर आयोजित तिथीनुसार शिवजयंती आम्ही साजरी करत असतो. मग यात गडकिल्ल्यांची वारी म्हणा, नागरिकांच्या उपयोगाची जसं की ड्रायव्हिंग लायसन असेल, मतदान नोंदणी असेल, <coughs> मतदान कार्डाची दुरुस्ती असेल, पॅन कार्ड दुरुस्ती असेल, नव्याने पॅन कार्ड काढणं असेल, उज्ज्वला गॅस योजनेची नव्याने नोंदणी किंवा नव्याने गॅस वाटप असेल किंवा रक्तदान असेल, अशा समाज उपयोगी गोष्टींचा शिवजयंतीच्या निमित्तानं आम्ही उपक्रम प्रतिष्ठान करत असते आणि हा कार्यक्रम सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर आम्ही पार करतो. ज्या श्रीराम प्रतिष्ठानच्या सर्व आयोजक टीमची जे मी आभार मानेल का हे मुलं गेल्या 15 दिवसापासून अहोरात्र काम करतात आहे. तुमच्या माध्यमातून मी त्यांचे आभार मानतोय. तिथीनुसार शिवजयंती करण्याचा मानस आमचा हाच आहे का आपण हिंदू आहोत आणि हिंदू कॅलेंडर पद्धतीनुसार, इंग्रजी कॅलेंडर पद्धती न वापरता हिंदू कॅलेंडर पद्धती ही तिथीनुसार शिवजयंतीला प्राधान्य देते, म्हणून आम्ही तिथीनुसार शिवजयंती साजरी करतो.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free.
सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.